आता माननीय मुख्यमंत्री Devendra fadnvis यांची आम्ही भिसे कुटुंबियासोबत या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आमचं म्हणणं निवेदन लेखी स्वरूपात दिलेलं आहे. झालेली सविस्तर घटना त्यांनी संपूर्णपणे ऐकून घेतली. सुशांतची बहीण आणि त्यांच्या परिवारासोबत त्यांनी व्यवस्थित चर्चा केली आणि जे काही घडलं त्यांनी भरपूर वेळ या ठिकाणी दिला आणि संपूर्ण इत्थंभूत माहिती त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि भिसे परिवाराला आश्वस्त केलंय की याच्यावर जे कोणी कल्प्रिट असतील, जे कोणी त्या ठिकाणचे व्यवस्थापन असेल त्याच्यावर कडक शासन केलं जाईल आणि प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या न्यायाने केल्या जातील. जो अन्याय आमच्या भगिनीवर झाला तो 100% दूर करण्यासाठी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आणि भरपूर वेळ सगळ्या गोष्टी त्यांनी समजून ऐकून आणि पेपरही त्यांनी चेक केले.
झालेला प्रकार हा त्यांच्या पुढे सगळा आम्ही सादर केला, मांडला. जो आम्हाला काही त्रास झाला तिथे आम्हाला जे डॉक्टरांनी आम्हाला बराच वेळ आम्हाला थांबून आम्हाला खूप त्रास दिला, त्या पेशंटला खूप त्रास दिला. तिथे आमच्याकडे पैसे असूनही त्यांनी तिथं घेतले नाही आणि त्यांनी तिथं हा जो प्रकार घडला आम्ही सगळा सरांसमोर आम्ही मांडलेला आहे. नक्कीच ते आम्हाला न्याय देतील.
तुमची काय मागणी आहे? खरं तर दोन लहान मुलीही आहेत, सुशांतला आई तर गेलेली आहे, मुलींसाठी पुढे आर्थिक तरतूद करण्यासाठी किंवा काही मागणी दुसरी काही केली?
त्या ज्या डॉक्टरांनी आम्हाला एवढा त्रास दिला त्या डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे.
मला
त्या हॉस्पिटलमध्ये पण जे काय हॉस्पिटलने जे काय आम्हाला त्रास दिला तिथे, तर त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे नक्कीच.
आमच्या वहिनींसोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये आणि ते हॉस्पिटल धर्मादायी व्हायला हवं.
डॉक्टर घैसास जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि रुग्णालय प्रशासनाने, माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील. आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना, जनतेला मी असं आवाहन करते, साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घैसास डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
आणि एकीकडे या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या SOPs तयार झाल्या पाहिजेत, या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे त्या दृष्टीनं आम्ही काम करू.
सर, सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या ऑपरेशन्सच्या संदर्भात तक्रारी प्रचंड येत आहेत, मात्र धर्मादाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे या तक्रारींचा निपटारा होत नाही. या हॉस्पिटलचा.
हे मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता CM ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो.
एक पत्रक आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने. तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना. त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन्स जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटलं. दुसरी गोष्ट, ज्या असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केला आहे असं केळकर पत्रात म्हणाले.
मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे. एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात. त्यामुळे सगळं काही या हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता. जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल, ती चूक सुधारावी लागेल. जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे.
आपल्या या ज्या समित्या आता नेमलेल्या आहेत, धर्मदाय आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती, काही फाइंडिंग आल्यात का समोर?
नाही, प्राथमिक फाइंडिंग्स आहेत, पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फाइंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट.
तुमच्या समोर ब्रीफिंग केलंय आज?
खरं तर आंदोलन खूप चालू आहेत.
सीएम सर
आता एक आंदोलन तिथं केलं जाते. खरं तर हॉस्पिटलच्या टेरेस जाऊन दोन आंदोलन करते उभारलेले आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल करा अशी त्यांची प्रामुख्याने मागणी आहे.
मला असं वाटतं की असले प्रकार करणं काही योग्य नाही आहे. त्याची जर दखल घेतलेली आहे तर त्या संदर्भात जीही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू, पण विनाकारण शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं पाहिजे.
काल भाजपच्या महिला आघाडीनं तोडफोड केली होती हॉस्पिटलची आणि ते त्या घैसासांचं नाहीच, म्हणजे त्यांच्या आईंचं आणि
सीएम सर हिंदी में बताइए, पीड़ित परिवार
ते कोणाचंही असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे.
भावाचं हॉस्पिटल.
महिला आघाडी कोणाची असो, ती भाजपची असली तरी हे चूक आहे.
सर हिंदी में बता दीजिए, पीड़ित परिवार ने मुलाकात की आपसे?
2 मिनिट
100 दिवसाचा पण एक
मॅडम, 2 मिनिट.
पीड़ित परिवार ने मेरी मुलाकात ली है. मैंने उनको आश्वस्त किया है कि हमने एक कमेटी तैयार की है, कमेटी आज पहुंची है. इसमें जो दोषी है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई तो हम करेंगे ही, लेकिन उसके साथ साथ आगे ऐसा न हो इसके लिए क्या करना चाहिए उसके SOPs तैयार करने का काम भी राज्य सरकार करेंगे और धर्मदाय आयुक्त को उस प्रकार से हम लोग निवेदन करेंगे.
प्रोटेस्ट हो रहे हैं और क्राइम रजिस्टर करने की बात की जा रही है, एफआईआर करने की बात है, उसको क्या कैसे?
देखिए, वो हर चीज़ करेंगे जो भी मुनासिब इसमें होता है, जो जो चीज़ें करने की आवश्यकता है वो हर चीज़ की जाएगी. लेकिन क्राइम भी अगर रजिस्टर करना है तो जब तक ये जो अहवाल है ये जब तक आता नहीं है तब तक आप कौन सा सेक्शन यूज़ करेंगे, किसके ऊपर करेंगे, ये सारी चीज़ें बहुत महत्वपूर्ण होती है. इसलिए इसके बाद ही किया जाएगा. पर मुझे ऐसा लगता है कि अब ठीक है, कल तक हम समझ सकते थे कि एक लोगों में गुस्सा था, आंदोलन चल रहे थे, अब कुछ लोग शोबाजी कर रहे हैं, वो भी उन्होंने नहीं करना चाहिए.